नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 10 मिनिटात तयार होणारी आणि महिनाभर टिकणारी मारवाडची फेमस लसूण चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी 100 ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली आहे आणि ही छान अशी वाळवून घेतलेली आहे, कारण ज्यावेळेस दुकानात असते त्यावेळेस यावरती पाणी मारलेलं असतं, ती चिंबट असते, त्यामुळे उन्हामध्ये ही वाळवून घेतलेली आहे. आता याची देठ आपल्याला काढून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने, आणि त्यानंतर आपल्याला याचे दोन दोन तुकडे करून घ्यायचे आणि यातलं सगळं बी काढून टाकायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण चटणी बनवतो त्यावेळेस ते व्यवस्थित बारीक होत नाही आणि आपल्याला पोटाचा सुद्धा त्रास होतो आणि ही मिरची तिखटाला कमी असते. आता हे याचे सगळे आपण देठ काढून घेऊ आणि दोन दोन तुकडे करून घेऊ आणि त्यानंतर त्यातलं बी आपण सगळं हे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ह्या मिरच्यांमधलं बी आणि देठ सगळं काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे मिरच्यांचं बी काढून घेतलेलं आहे, सगळं बी इथे काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला चटणी बनवायची, त्यासाठी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव कप तेल. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. जसं जसं आपण एक एक साहित्य घालू तसं तसं आपल्याला भाजत जायचं आहे. तर इथे शेंगदाणे बघा चटचट उडायला लागलेले आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे आपण 100 ग्रॅम मिरची घेतली तर आपल्याला इथे 100 ग्रॅमच लसूण घ्यायचा आहे. आता लसणाचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे, जो उग्रवास आहे तो आपल्याला घालवायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटे आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण प्रत्येक साहित्याला भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो. 2 ते 3 मिनिटं आपण हे परतून घेऊ. तर बघा लसूणसुद्धा आपला परतून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता छान असा फुललेला आहे. आपल्याला का बरं हे भाजून घ्यायचं, कारण यामध्ये जो ओलसरपणा असतो, उग्रवास असतो तो आपल्याला घालवायचा आहे. असं केल्यामुळे आपली ही चटणी छान अशी महिनाभर टिकते. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, 1 चमचा पांढरे तीळ आणि त्यानंतर पाव कप इथे खोबरं घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही चटणी तुम्ही कधी भाजीला नसेल तर तुम्ही अगदी चपातीच्या उंड्यामध्ये घालून चपाती लाटून सुद्धा खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी, प्रवासामध्ये नेण्यासाठी अतिशय छान अशी ही चटणी तयार होते आणि छान लागते. कधी पाहुणे मंडळी आली तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही देऊ शकता.
बघा, खमंग असं हे आपण भाजून घेणार आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण ज्या मिरचीतलं बी काढलेलं ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. अजूनही यामध्ये काही थोडाफार ओलसरपणा राहिला असेल तो सगळा निघून जाईल. 2 ते 3 मिनिटे फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा, मिरची, मसाला, खोबरं, धणे सगळं हे छान भाजून झालेलं आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपण चटणीचं जे साहित्य सगळं भाजून घेतलेलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला चटणी ही थोडीशी तिखट होण्यासाठी 2 चमचे कश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, कारण ही जी मिरची घेतलेली आहे ती तिखट कमी असते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं, साधं मीठ घेतलेलं आहे आणि इथे काळं मीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपली चटणी ही चटपटीत होण्यासाठी 1 चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा, मिक्सरला आपण अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही चटणी झालेली आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. बघा, आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊ. आता कधी भाजीला जर नसेल तर साध्या चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम अशी ही चटणी तयार झालेली आहे. आणि ही चटणी थंड झाल्यानंतर हवाबंद बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवा आणि लागेल तशी तुम्ही खाण्यासाठी घेऊ शकता. महिनाभर छान टिकते. ही एवढी सुंदर झालेली आहे की महिनाभर काय 8 दिवसामध्येच ही चटणी तुमची संपून जाईल, एवढी ही टेस्टी झालेली आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीची तुम्ही लसूण चटणी एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.